नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा शिरा बनवणार आहे बघा. उद्या आहे गुरुवार, महालक्ष्मीचा उपवास, तर निवदासाठी आपण शिरा बनवतोय अशा पद्धतीने नाचणीचा शिरा पौष्टिक. तर तुम्ही म्हणता नाचणीचा कसा शिरा बनवला, तर रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला समजेल, कळल. आपण अशी नाचणी घेतलेली आहे, कोणत्याही किराणा दुकानात भेटते. चॉकलेटी कलर असते, थोडासा बारीक असते आणि सांडलं तर याचाला पण येत नाही, इतकी बारीक असते. तर नाचणी आपण धुवून घ्यायची स्वच्छ, 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची, काय कचरा असेल निघून जातोय बघा पाण्यामध्ये. स्वच्छ धुवून घ्यायची आणि तळून घ्यायची आपल्याला नाचणी ही सर्व. अशी चाळणीमध्ये परत धुल्यानंतर ठेवायची, सर्व पाणी निघून जातंय. जरा हलवून घ्यायची पाणी राहिले तर. आपण गॅसवर कढई ठेवले, तर नाचणी कढईमध्ये घालूया आपण. कढई गरम होते, तर सर्व काय पाणी असेल ते सुकून जाते बघा. आपल्याला नाचणी भाजून घ्यायची, खमंग अशी भाजून घ्यायची बघा. पाणी आटते सगळं, गरममध्ये सुकून जाते, पाणी खेचून घेते तर कढईमध्ये. ही पौष्टिक शिरा खूप मस्त होते बघा, एकदा करून बघा तुम्ही. नेहमी आपण रव्याचा शिरा बनवतो, मूग डाळीचा हलवा बनवतो, पण नाचणीचा कधी बनवलाय का? कॅल्शियम असलेलं ही नाचणी भरपूर व्हिटॅमिन सी, डी काय असलेलं भरपूर. मला काय एवढं येत नाही, मी आपली म्हणत राहते, पण काय काय भरपूर असतं ह्याच्यात. डायबिटीवाल्यानंतर खायला खूप भारी आहे. पण आपण आता शिरा म्हणल्यावर थोडी साखर गुळ येतोच. असे नाचणीच पदार्थ खायला डायबिटीवाल्याला चांगलं, पण शिरा गोड असल्यामुळे जरा खायला नको आहे. नाचणी आपली चांगली भाजली, खमंग सुगंध सुटला होता नाचणी भाजताना. तर ताटात मी थंड करायला ठेवले. नाचणी आपली थंड झाली, पण आता मिक्सरच्या भांड्यात त्याचा रवा बनवून घेऊया. जास्त बारीक पावडर नाही बनवायची, रवा बनवायचा आपल्याला जाडसर. आता मिक्सरमधनं फिरवून घेऊया आपण. हो का, अशा पद्धतीने मी रवाळ असं वाटले, जास्त बारीक वाटलं नाही. 1-2 चमचे रवा घेतलाय मी, काजू बदामचं काप करून घेतलं. तर तूप घाले 2 चमचे कढईमध्ये. तूप नितळते आपलं. आपण काजू बदाम तुपात परतून घेऊया. असं काजू बदाम तुपात परतले खूप टेस्टी लागते. तर तुम्ही पण नक्की एकदा बनवून बघा, खूप मस्त ही शिरा होते बघा. आता आपण काजू बदाम चांगलं परतून निघलेत काढून घेऊया.
त्याच कढईत आपल्याला रवा घालायचा. आता तूप आहे, रवा प्रथम भाजून घेऊया आपण. नाचणी आपण आधी भाजलेली आहे, जास्त काय भाजायला लागत नाही. रवा भाजून घेऊया. परत थोडंसं तूप घालूया आपण, एक चमचा तूप घालून मिक्स करूया. रव्याचा पण कलर आता बदलत आलाय बघा. आता आपण नाचणी घालूया, म्हणजे नाचणीचा रवा घालूया. रवा बनवलेला दिसतोय ना रवा, रवाळ असं आपण करून घेतले मिक्सरमधून. आता सर्व नाचणीचा रवा आणि ही रवा दोन्ही आपण एकसाथ भाजून घेऊया तुपामध्ये. खमंग असा सुगंध येतोय बघा तुपाचा आणि नाचणीचा रव्याचा भाजताना. व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. मिडियम गॅसवरच आपण भाजून घेणार आहे सर्व. एकसारखं हलवत राहायचं, कडेला पण चिटकणार नाही. नाचणीचा रवा आता भाजलाय चांगला, आपण काढून घेऊया. त्याच कडेत आपण अर्धा ग्लास दूध घेतले, दूध घालले, दूध पाणी घालायचं आहे आणि एक ग्लास पाणी घेतले. तर दुधात आपण पाणी मिक्स करणार आहे. काजू बदामचं काप घालूया, एक चमचा वेलची पावडर घालूया, काळं मनुका आणि साधं मनुका आहेत बघा, दोन्ही घातलेत मी. दुधाला पाण्याला चांगली उकळी आली, आपण थोडं थोडं घालून वैरून घेऊया रवा आपण त्याच्यामध्ये. गुटोळ्या होणार नाही, ते आपल्याला गुटोळ्या नाही बनवायच्या. एकसारखं फिरवत राहायचं, फास्ट जरा करायला लागतं ह्याच्यामध्ये. सगळंच घालून एकदम पुन्हा फिरवून घेऊया. आता एकसारखं हलवत राहायचं आहे, मिक्स करून घ्यायचा रवा दुधामध्ये पाण्यात. नंतर आपण साखर घालणार आहे. पहिल्यांदा आपण साखर घातली नाही तर दूध घातल्यामुळे दूध फाटल म्हणून आपण साखर नंतर घालायचे, दुधात साखर नाही घातली. आता आपण साखर घालूया. साखर घातल्यावर मिश्रण परत पातळ होते बघा. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता दाटसर तुम्हाला वाटते परत पातळ होते बघा. साखर जशी जशी विरल तसं पातळ होते. एक 2 मिनटं आपण आता झाकण ठेवणार आहे वरती ताट, एक ताट ठेवूया आपण. तर 2 मिनटानंतर बघूया आपण. बघा कसं आपलं म्हणजे रव्याला तूप सुटलंय बघा शिऱ्याला. बऱ्यापैकी आता होत आला शिरा आपला. हलवून घेऊया, मधून अधून चेक करत राहायचं, कडेला चिटकणार नाही.
परत एकदा थोडंसं झाकण ठेवूया आपण एक मिनिटभर. आता चिमटभर मीठ घालूया आपण, मीठ घालायचं राहिलं होतं. गोडाचा कोणताही पदार्थ असला तर थोडंसं मीठ घालावं, टेस्ट वाढते बघा. मीठ घालून सगळं मिक्स करून घेऊया आपण. आता आपला शिरा तयार होत आला आहे बघा. मीठ घातल्यामुळे परत एकदा झाकण ठेवूया, मिनिटभर झाकण ठेवायचं, नंतर काढूया. तर शिरा आपला चांगला तयार झालेला आहे बघा. कडे पण पॅन सोडलेला आहे आपल्याकडे. आता एका वाटीत काढून घेऊया आपण. मी बदाम काजू खाली ठेवलेत काप. आता वाटीमध्ये आपण काढून घेऊया. आता वाटी भरून आपल्याला काढून घ्यायचं आणि केळीच्या पानावर घालायचं आहे आपल्याला. जी केळीची डिश आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. कसा दिसतोय निवदासाठी शिरा? उद्या गुरुवार उपास आहे, महालक्ष्मीच्या निवदासाठी केला शिरा नाचणीचा पौष्टिक. तुम्ही पण बनवा नक्कीच. धन्यवाद, बाय बाय.